akole तालुक्यातील मुळा खोऱ्यात अवैध दारू विक्री व दारूचा साठा पुरवठा करणाऱ्या दोन आरोपींच्या akole पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून पाच लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत एका सराईत दारू विक्रेत्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळं akole पोलिसांचं नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोतुळ येथील अवैध दारू आणि मटका चर्चेत आलाय. या धंद्याचे राजकीय नेते आश्रयदाते असल्याचं देखील समोर आलं. त्यामुळे akole पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील इथल्या अवैध दारू विक्रीवर नजर ठेवून होते. गुरुवारी सकाळी दहा वाजता कोतुळ येथील बंद पडलेल्या विश्रामगृहात सफेद रंगाची काळ्या काचा असलेली बोलेरो एम एच चौदा डी एक्स आठ आठ पाच तीन या क्रमांकाची गाडी आली होती. यावेळी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस हवालदार अनिल जाधव यांनी पाळत ठेवून पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांना माहिती दिली. या प्रसंगी पोलिसांनी गाडीची झाडाझडती घेतली असता गाडीत तेहतीस हजार सहाशे रुपयांचे देशी दारूचे दहा बॉक्स व पाचशे दोनशे शंभरची चाळीस हजार पाचशे रोकड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही दारू कोतुळ येथील अवैध दारू अड्ड्यावर विक्रीसाठी चालली होती. गाडी चालक आशुतोष बाळू गुंजाळ, राहणार गुंजाळवाडी संगमनेर, अक्षय मारुती वाकचौरे, राहणार परखतपूर, तालुका akole या सराईत दारू विक्रेत्यास ताब्यात घेण्यात आलाय. अक्षय वाकचौरे याचा संगमनेर हद्दीतील सावरचोळ परिसरात दारूचा अड्डा असून रस्त्याच्या पलीकडे संगमनेर हद्द तर अलीकडे akole हद्द असल्यानं हद्दीच्या वादामुळे पोलिसांना कारवाई करताना अडचणी येतात. त्यामुळं या ठिकाणाहून संपूर्ण मुळा खोऱ्याला दारूचा पुरवठा केला जातो. सध्या akole तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध दारू विक्री सुरू असून समशेरपूर तसंच कुंभेफळ परिसरात ताडी विक्री याबरोबरच राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वाधिक दारू विक्री, गांजा व मटका यासारखे मोठे अवैध धंदे सुरू आहेत. akole पोलीस ठाण्याचे पी आय गुलाबराव पाटील यांनी ज्या पद्धतीनं अवैध दारूवर कारवाई केली त्या पद्धतीनं राजूर पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक सरोदे यांनीही कारवाई करण्याची गरज आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यानं राजूर पोलिसांना अवैध धंद्यांवर कारवाई करताना अडचणी येत असल्याची माहिती समोर येते. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.